हा आमच्या भाऊ बहिणींना का आता चालला चिवडा. हा का मी घेतो आणि कडे पत्रा घेतो काय ना मिरची केली आहे, बेसन काढवलंय, शेव पाडून चिवडा चिवडा आता करायचा होय.
हाय नमस्कार भाऊ बहिणींना. आता काय आहे दिवाळीमुळे टायमाच्या टायमाला व्हिडिओ पण यायला तर भाऊ बहिणी हो, तरी पण त्यातनं भी करतोय. तर आज बघा आपल्या चिवडा बनवायचा आहे चिवडा. तर चिवड्याची तयारी आहे. ही चाळून घेतलं, डाळ नीट करून घेतलं. आता खोबरं बारीक करते, आम्ही दादाने हे आणलं कढीपत्ता. आई करते मिरच्या बारीक. बेसन कालवायला आपलं काय ते शेव पाडायला बेसन ते पण हे करून ठेवलंय कालवून तिथं.
चाललंय खोबरं काढायचं आता.
गारशार हवा सुटली ते असं झोप आल्यावर झालंय मला तर. मग चाकू कापायला हाताला. आम्ही दादाने नवीनच आणलेलं आहे बघा हे चाकू. बरं झालं नाही तर मला खोबरं बारीक करायची पंचायतच पडली होती, कारण की इळी पण जास्त कार नाही आणि ते घरात चाकू आहे ती पण कार नाही. आणि तेलकट ह्यानं काय होत अशी जी कार असते ना त्याची ही जाती
धार त्याची कर बरं का नीट कापते चाकूला करायचं.
धारलाय जाते त्याची. तर भावा बहिणींना आपल्या काल आवे दादाला जी शॉपिंग केली होती कशी वाटली तुम्हाला? आवडला का शर्ट आवे दादाचा? आता आवे दादाचा काय आवे दादा त्याला तुम्हाला सांगते, सकाळी लय नाटला होता, मेकअप शॅकअप केला होता, काढायला पाहिजे हिडीव एखादा भावा बहिणीला दाखवायला पाहिजे होता, पण आवे दादानं काय दाखवलाच नाही बघा. पण जाऊ द्या, परत आता घातला का नाही आता संध्याकाळी लक्ष्मी पूजन ही आहे.
संध्याकाळी घालायची, संध्याकाळी घालायची
हा सगळं, कारण की उद्या गिराण आहे ना लय मोठं, त्यामुळं.
गायच्या चाललंय मिरच्या कुरवायच्या.
हाय नमस्कार मुला मुलींना. हे काय मिरच्या कुरावते, लसूण ही सोलला, लसूण सोलला, मिरच्या ही कुरावल्यात. हे चिवड्याचं सामान हे काय इथं काढून काढून ठेवलंय, पीठ मळून ठेवलंय शेव पाडायला. एक एक करून घ्यावं म्हणलं.
ते मिक्स केला का लसूण बी?
हा
शेवगा काढलाय काय?
लसूण मिक्स केला काढलाय की
हो, शेवगा बिवगा
लसूण केलाय सकाळीच मी.
नाही मिक्स केला आहेत म्हणलं.
पण ते तळायला लागतं ना एकत्र सगळं.
जोरदार चालले देवळे आपल्या आता भाऊ बहिणी बरं का.
पण काय यंदा दिवाळी असल्यासारखेच मला तर वाटायला भावा बहिणी.
मला बी वाटत नाही रे इतके मोठंच नाही आणला.
चिवड्याचा
एक आहे का नाही यंदा दिवाळी नसल्यासारखीच वाट.
चिवड्याची मिरची पावडर बी आहे, पण मला नाही मिरची पावडरच आवडत.
मसाला चिवड्याचा.
हो ते नाही मला आवडत, मला हिरव्या मिरचीचा आवडतो तेवढा.
टाकायचा
म्हणून आपला हिरव्या मिरचीचा करायचा.
एकदा चिवडा करून घेतला का नाही म्हणजे आता काल काय ती करंजी केली होती मी, पण आज म्हणलं चला चिवडा करून घ्यावा.
म्हणजे बाकीचं दुसरं करायला. बस काय एवढी मिरची?
बस झाली की.
बस
तिकटला असेल ती.
1 किलो तर आहे हे चिवडा.
बस करू का मग?
बस कर.
एवढी पुरावते.
चाललंय आता समजा का समजा केलंय. बेसन बिसन ठेवले कालवून. शेव पाडायचे आता.
एक एक करायचं.
गुरु काय मेले पप्पाने ना मनहारी सुकुमारी चिवडा करली, खोबरं तोडली. काय भावा बहिणी दिवाळीत तर असल्यासारखं वाटा नाही काय तर तरी आवे दादा तुम्हाला सांगते तर काय शॉपिंग केलंय पुढल्या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. आवे दादानं कसलं कसलं फटाकडा आणलेला आहे ते.
तोप आणल्या तोपा.
काय त्याला तो तुम्हाला सांगते वायपाट खर्च आहे भावा बहिणींना.
तोप आणल्या ते सारं खडच उडत्यात उडावले की.
मग काय आता आपण काही आहे माहिती बघा तोपा उडवायला.
बाहेर करता येत नाही विषय, पण लिहायच्यात ना येतो कसं सण येतो लय दिवसात.
आता होता ना दावीचा तोपा उडवायचा.
आता असं सामन्यात लावायचं असते की
आवे दादा काय बडे असा तर तोपाच आणतोय.
फटाकडे आणायला हे दिवाळीत लागतच.
ते म्हणत नाही ते वय काय ती डोंगर नाही तसं मग आपण म्हणायचं काय ती आवी, काय ती आवीचा नाद.
काय त्याचा रुबाब.
आता कशाचा रुबाब आणि काय ते आवे दादा आणलेला तोपा सगळं कसं ओके मध्ये.
ओके मध्ये.
हे डायलॉग आहे का नाही भावा बहिणीवर लयच गाजलाय, पण हाय कोणाचा हे आपल्याला काय नेमकं माहित नाही.
तेवढं तुम्हाला बी माहिती आहे ना कोणाचं आहे ते.
कोणाचं आहे एवढे काय आपल्याला काय माहितीच नाही का त्याला काय
डायरेक्ट लय लय झालं, फेमस झालंय, फेमस.
झाला फेमस, पण हाय कोणी काय गायलेला हे डायलॉग का नाही काय आपल्याला माहितीच नाही.
तेच माहित नाही कोण आहे ते. हम्म.
करायचा तपास कोणाचा डायला काय ते
आपलं
नेमका कोणी हे केलाय गायलाय ते डायलाग.
शोध लावावा लागल, शोध ही लावावाच लागल.
हम्म. यांनी
आणि माझ्या डोळा जसं पेंगाळ्यासारखं व्हायला
हे म्हणे लागा लावायचे त्याचा आता.
नाही. कालच्याला इथं हेलिकॉप्टर एक सोडलेलं होतं, लय असं फार घराच्या वरनं चलत होतं.
हम्म.
द्यावं म्हणलं होतं टपाल एखादं की बाबा काय ती डोंगर, काय ती हवा, काय ती झाडी, सगळे ओके मध्ये.
सकाळ सकाळी बी आलतं की.
म्हणलं कुणी काय हाय म्हणलेलं ते शोध लावावं म्हणलं, पण
का मार आले गुलाबजाम खात.
पाच काय लय मोठं हो, 5 रुपयाचं.
किती? आपण लय भारी काम करते की काही.
मग सिमेंट.
ओके मध्येच खोबरं ओके मध्येच कापलं.
ते काय होतं, ते सिमेंट पोत असते का नाही, ते आम्हाला काही तर काय नसतं ना कापायचं, काय नसतं.
ओके मध्येच आता ही. हा.
म्हणजे चाकू एक म्हणजे आम्ही एक ठेवतो की ठेवतो खिशात काय आपण सिमेंट पोत टाकलं की नुसतं वाढायचं नसतं आडवं का.
हा. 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 होय.
हां, नीट नीट.
असं आहे होय.
नुसतं वाढा ट्रकने वाढायचं फाट्ट पोत मग.
बार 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 बार, पण लईच बारका कोट कडीपत्ता हाय.
आता मोठा वाता हाताला लावता येत माझ्या.
धुवून आणलं ना चांगलं हे?
हो, धुवून आणलाय.
गावाकडे कसं असतं, लगेच ताजं ताजं आणा येतं भाऊ बहिणींना.
झाडा का झाडं बी लय लांब नाही, जवळच आहे ते आपल्या इथंच.
पण आता कोथमीर ना.
मायरूपासून ही जपून ठेवावं लागल.
हा, कोथमीर होते पण सुकलेलं समजे होते.
इकडं खालत नाही काय कोथमीर?
काय कोथमीर परत कशी टाकायची मला काय
समत केलं मी, समत बघितलं.
आता परत आणतो बिनतो काय म्हणले असतील की का नाही?
आता मी सांगतो तुला आणल्या म्हणजे ते.
नाही म्हणली मंडईला कोणी गेलं नाही. हो काही असलं टिमकोड, हो काही असलं हे आलं त्याला.
तर त्याचं बेस्ट बीच लावलं तेच उगून दुसरं झाड.
बी आहे कढीपत्ताचं एक झाड लावावंच इथं आहे कढीपत्ताचं.
पण कुठं अडचण आहे.
हेच नाही इथं लावायला कुठंतरी. अडचण तर आहे बरं का सगळेच.
ते पागलाव लय मोठं होतं.
अडचण सगळं काहीच नाही. का रे पोरा?
आता आपण जर झाडं लावली तर आपली झाडं राहणार ती.
नाही त्यालाच उताडा आलाय.
लगेच गुरं ढोरं येऊन कचा कचाच खाऊन जाते ती.
बोलता येत ना कोणाला आता आपण आपल्याला.
आणि बोलायचं कोणाला?
बस काय एवढा कढीपत्ता लय तर टाकून काय उपयोग आहे?
इथं कसं आहे,
मापात काढ कडे पत्ता लय बी नको.
हे कोण एवढा?
बस की लय झाला.
चुप बैठेंगे नाही तर कान काटेंगे.
मग उगाच मी जास्त आणला कडे पत्ता.
असू दे की होईल कालवणाला ह्याला.
नाही ते होतं ते सुकतंय परत ते. लिंबात लय माग असतो कडे पत्ता घ्यायचं म्हणलं की.
त्याला काय 5-10 रुपयाला पेंडी असते.
पण आपल्या इथं ढीगभर असून लिमगावला कशाला एकत आणायचं आहे?
नाही म्हणजे असलं नसलं.
काय सारे झाडच झाड आहे ते की.
चला हो का आता झालेला ही चिवडा केलेला आहे साफसफाई. ये खोबरा, ये डाळा बोलते हैं इसको हमारे इधर में, ये डाळा. और ये है कड़ी पत्ता के पाना और इसमें है वो मक्के का चिवड़ा.
कढीपत्ता. त्याच टाकायचा.
तो ये मक्के का चिवड़ा है और अभी हम ना वो तेला में डाल के ऐसा फुगा फुगा के लेगा और फिर मग हम ना ये ऐसा चिवड़ा में डालेगा और काय बाय मग टेस्ट आएगा. मैं आपको हमको ना हम बताएगा कि आपको
चमचमीत झणझणीत हा.
चमचमीत आणि झणझणीत एकदम, म्हणजे कसं.
ओके मध्ये.
ओके, मग गावाकडच्या पद्धतीनं. तर चला आता मी शेव ही पाडून घेते मस्तपैकी भावा बहिणींनो. तर आईला तर काय आईला नाही पाडू शकत, कारण की ते जड असतं ना शेव पाडायचं.
शेव तू कोण शेव पितळाचा.
त्याला जरा जास्त नेट लावावं लागतं.
शेव का पितळाचा आहे ना ते.
तर चला मग, घ्या आपापली काळजी. बाय भावा बहिणींनो.
बाय बाय मुला मुलींनो, घ्या आपापली काळजी.
बाय बाय, आता भेटू व्हिडिओ मध्ये पुढे.
आणि आपल्या चिवड्याचं साहित्य कसं काय झालंय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.